नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागाकार कसा करायचा ते बघणार आहोत. सुरुवातीला पहिलं उदाहरण आहे six hundred and twenty four divided by two. या ठिकाणी six hundred and twenty four या नंबरला टू ने डिव्हाइड करायचं आहे. बघा, सुरुवातीला जी पहिली संख्या आहे ती आहे सिक्स. आता टूच्या टेबलमध्ये सिक्स ही संख्या येत आहे का ते सुरुवातीला बघायची. बघा, टूचा टेबल या प्रकारे लिहिणार, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन. या प्रकारे आपण टूचा टेबल लिहून घेतला. बघा, या ठिकाणी सिक्स ही संख्या आहे पहिली. या ठिकाणी सुद्धा टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, म्हणजे या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर सिक्स ही संख्या येत आहे, म्हणून टू थ्री जा सिक्स या प्रकारे लिहिलं. आता सिक्स मधून सिक्स मायनस करायचे आहे. सिक्स मधून सिक्स गेले झिरो. पुढची जी संख्या आहे तिला आपण खाली उतरवणार आहोत, ती म्हणजे टू. पुन्हा टूच्या टेबलमध्ये टू ही संख्या येत आहे का ते बघायचे. तर टूच्या टेबलमध्ये टू ही संख्या येते, टू वन जा टू, म्हणजे या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर टू ही संख्या येते, म्हणून टू वन जा टू. पुन्हा दोन्ही नंबरचे आपण सबट्रॅक्शन करणार, टू मायनस टू केले तर झिरो. नंतर पुढची जी संख्या आहे फोर, तिला आपण खाली उतरवून घेणार. संख्या आहे फोर. आता टूच्या टेबलमध्ये फोर ही संख्या येते का तर येते. कशा प्रकारे? टू वन जा टू, टू टू जा फोर, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर फोर ही संख्या येते, म्हणून टू टू जा टू, टू जा फोर. या ठिकाणी फोर मायनस फोर झिरो, म्हणजे या ठिकाणी six hundred and twenty four या नंबरला जर आपण टू ने डिव्हाइड केलं तर आपल्याला आन्सर मिळालं ते म्हणजे थ्री हंड्रेड अँड ट्वेल्व. अशा प्रकारे या ठिकाणी हे पहिलं उदाहरण आपण सोडवून घेतलं आहे. अगदी त्याच प्रकारे दुसरं उदाहरण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी three hundred and sixty nine या संख्येला थ्रीने डिव्हाइड करायचं आहे. बघा, थ्रीचा टेबल लिहून घेणार, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व या प्रकारे लिहून घेतलं. सुरुवातीला पहिली संख्या आहे थ्री आणि थ्रीच्या टेबलमध्ये थ्री ही संख्या येते. कोणत्या क्रमांकावर? पहिल्या क्रमांकावर, म्हणून थ्री वन जा, बघा थ्री वन जा थ्री. आता या ठिकाणी या दोन्ही नंबरचे आपण सबट्रॅक्शन करणार, थ्री मायनस थ्री केले तर झिरो. पुढची संख्या उतरवली ती म्हणजे सिक्स. थ्रीच्या टेबलमध्ये सिक्स ही संख्या येते का तर येते. बघा, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर सिक्स ही संख्या आहे, म्हणून थ्री टू जा सिक्स.
या ठिकाणी सिक्स मायनस सिक्स करायचे आहे तर या ठिकाणी झिरो रिमाइंडर आला. पुढची संख्या जी होती तिला आपण खाली उतरवलं. संख्या आहे नाईन. आता थ्रीच्या टेबलमध्ये नाईन ही संख्या येते का? तर नाईन ही संख्या थ्रीच्या टेबलमध्ये आहे. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर नाईन ही संख्या आहे. म्हणून थ्री थ्री जा, बघा थ्री थ्री जा नाईन. आता नाईन मायनस नाईन करायचे आहे. नाईन मायनस नाईन केले तर झिरो. म्हणजे या ठिकाणी three hundred and sixty nine या नंबरला जर आपण थ्रीने डिव्हाइड केले तर आन्सर मिळालं one hundred and twenty three. आता आपण पुढचे उदाहरण बघणार आहोत. बघा या ठिकाणी five hundred and twenty five या नंबरला फायने डिव्हाइड करायचं आहे. सुरुवातीला आपण फायचा टेबल लिहून घेणार आहोत या प्रकारे. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय थ्री जा फिफ्टीन, फाय फोर जा ट्वेंटी, फाय फाय जा ट्वेंटी फाय. सुरुवातीला पहिली संख्या बघायची आहे. पहिली संख्या काय आहे ती म्हणजे फाय, म्हणून फाय वन जा फाय, कारण फायच्या टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर फाय ही संख्या आहे, म्हणून फाय वन जा फाय. फाय मायनस फाय केले तर झिरो. नंतर पुढची जी संख्या आहे तिला आपण खाली उतरवलं. संख्या होती टू, परंतु फायच्या टेबलमध्ये टू ही संख्या येत नाही. बघा टू ही संख्या आहे का? नाही. म्हणून फायच्या टेबलमध्ये टू ही संख्या येत नाही, म्हणून भाग कसा द्यायचा तर फाय झिरो जा झिरो. बघा टू ही संख्या फायच्या टेबलमध्ये नव्हती, म्हणून आपण कशा प्रकारे भाग दिला तर फाय झिरो जा झिरो. आता टू मायनस झिरो करायचे आहे. टू मायनस झिरो केले तर टू. पुढची जी संख्या आहे तिला आपण खाली उतरवलं. संख्या होती फाय. आता या ठिकाणी पूर्ण संख्या बनली ट्वेंटी फाय. आता ट्वेंटी फाय ही संख्या फायच्या टेबलमध्ये येते का ते बघायचं, तर ती संख्या आहे कितव्या नंबरवर, तर बघा फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय थ्री जा फिफ्टीन, फाय फोर जा ट्वेंटी, फाय फाय जा ट्वेंटी फाय, म्हणजे पाचव्या क्रमांकावर ट्वेंटी फाय ही संख्या आहे, म्हणून फाय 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 जा ट्वेंटी फाय. आता या ठिकाणी दोन्ही नंबरचे आपण सबट्रॅक्शन करणार. या ठिकाणी रिमाइंडर आला झिरो झिरो, म्हणजे या ठिकाणी five hundred and twenty five नंबरला जेव्हा आपण फायने डिव्हाइड केलं तर आन्सर मिळालं वन हंड्रेड अँड फाय.
पुढचं उदाहरण बघणार आहोत. Four hundred and sixteen divided by four. सुरुवातीला फोरचा टेबल लिहिणार. फोर वन जा फोर, फोर टू जा एट, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर फोर जा सिक्स्टीन या प्रकारे. नंतर या ठिकाणी सुरुवातीला पहिली संख्या बघायची आहे. पहिली संख्या आहे फोर. फोरच्या टेबलमध्ये फोर ही संख्या पहिल्या क्रमांकावर आहे, म्हणून फोर वन जा फोर. दोन्ही नंबरची जर सबट्रॅक्शन केली तर या ठिकाणी रिमाइंडर झिरो. पुढची संख्या होती वन, तिला आपण खाली उतरवलं, परंतु फोरच्या टेबलमध्ये वन ही संख्या नव्हती. आहे का बघा, वन ही संख्या नाही. या ठिकाणी ट्वेल्व आहे, या ठिकाणी सिक्स्टीन आहे, वन ही संख्या नाही, म्हणून भाग कसा द्यायचा तर फोर झिरो जा झिरो. आता या ठिकाणी वन मायनस जर झिरो केले तर वन. पुढची संख्या होती सिक्स, तिला आपण खाली उतरवलं, नंबर बनला सिक्स्टीन. आता फोरच्या टेबलमध्ये सिक्स्टीन ही संख्या आहे, कितव्या क्रमांकावर तर चौथ्या. फोर फोर जा सिक्स्टीन, म्हणून या ठिकाणी फोर फोर जा सिक्स्टीन. आता दोन्ही नंबरची आपण सबट्रॅक्शन केली, सिक्स्टीन मायनस सिक्स्टीन केले तर झिरो झिरो रिमाइंडर. म्हणजे या ठिकाणी फोर हंड्रेड अँड सिक्स्टीनला जर फोरने डिव्हाइड केलं तर आन्सर मिळालं वन हंड्रेड अँड फोर. पुढचं उदाहरण बघणार आहोत. Three hundred and twelve divided by two. आता या ठिकाणी थ्री हंड्रेड अँड ट्वेल्वला टूने डिव्हाइड करायचं आहे, म्हणून सुरुवातीला टूचा टेबल या प्रकारे लिहून घेतला. बघा, सुरुवातीला टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व या प्रकारे टेबल लिहून घेतला. सुरुवातीला पहिली संख्या बघायची आहे. पहिली संख्या आहे थ्री. बघा, पहिली संख्या आहे थ्री, परंतु टूच्या टेबलमध्ये थ्री ही संख्या नाहीये, परंतु थ्री पेक्षा लहान संख्या आहे ती म्हणजे टू, म्हणून या प्रकारे आपण त्याला भाग देणार टू वन जा टू. आता या ठिकाणी थ्री मायनस टू केले तर वन, म्हणजे बघा या ठिकाणी थ्री ही संख्या टूच्या टेबलमध्ये नव्हती, परंतु थ्री पेक्षा लहान संख्या होती, म्हणून टू वन जा टू या प्रकारे आपण संख्या घेतली. नंतर थ्री मायनस जर टू केले तर संख्या उरली वन. नंतर पुढची संख्या होती वन, तिला आपण खाली उतरवलं. या ठिकाणी संख्या बनली इलेवन. आता इलेवन संख्या सुद्धा टूच्या टेबलमध्ये नाही, परंतु इलेवन पेक्षा लहान संख्या आहे ती म्हणजे टेन. आता टेन ही संख्या पाचव्या क्रमांकावर आहे, म्हणून टू फाईव्ह जा टू फाईव्ह जा टेन.
आता दोन्ही नंबरची सबट्रॅक्शन केली तर रिमाइंडर राहिला वन आणि या ठिकाणी झिरो. पुन्हा टू ही संख्या खाली उतरवली, संख्या बनली ट्वेल्व. आता ट्वेल्व ही संख्या टूच्या टेबलमध्ये आहे का? तर आहे. कितव्या क्रमांकावर? सहाव्या क्रमांकावर. टू सिक्स जा ट्वेल्व, म्हणून या ठिकाणी टू सिक्स जा ट्वेल्व. आता दोन्ही नंबरची आपण सबट्रॅक्शन केली तर या ठिकाणी रिमाइंडर राहिला झिरो झिरो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला थ्री हंड्रेड अँड ट्वेल्वला जर टूने डिव्हाइड केलं तर आन्सर मिळालं one hundred and fifty six. अशा प्रकारे या ठिकाणी आपण भागाकाराची पाच उदाहरणे पाहिली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.